धुळवड आणि रंगपंचमी निमित्त शहरातील बाजारपेठा विविध प्रकारच्या पिचकाऱ्या आणि रंगांनी रंगल्या आहेत. छोटा भीम, बार्बी, स्पायडरमॅनसह स्कूल बॅग पिचकाऱ्यांना लहानग्यांची पसंती मिळत आहे.
लहानग्यांना आकर्षित करण्यासाठी छोटा भीम, बार्बी, स्पायडरमॅन, डोरेमॉन आणि डोरा कार्टूनच्या पिचकाऱ्यांची बाजारात चलती आहे. कार्टून आणि स्कूल बॅग पिचकाऱ्यांच्या किमती शंभर रुपयांपासून ते सहाशे रुपयांपर्यंत आहेत. जास्तीत जास्त पाणी राहू शकेल अशा नवीन आकार आणि डिझाईनच्या स्कूल बॅग पिचकाऱ्यांना यंदा मागणी आहे. याबरोबरच रासायनिक रंगाने डोळे आणि त्वचेला अपाय होत असल्याने नैसर्गिक रंगांना महत्त्व प्राप्त झाले आहे. बाजारात नैसर्गिक रंग पन्नास ते ऐंशी रुपये किलोने उपलब्ध होत असल्यामुळे या रंगाला ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. सध्या बाजारात होळीसाठी पिचकाऱ्या आणि रंग खरेदीसाठी ग्राहकांची लगबग सुरू झाली असून जास्त पाणी राहू शकणाऱ्या स्कूल बॅग पिचकाऱ्यांना यंदा लहानग्यांकडून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. याबरोबरच रासायनिक रंगांपेक्षा नैसर्गिक रंगाला ग्राहक पसंती देत असल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
पुलवामा हल्ल्यानंतर भारतीय वायुसेनेने केलेल्या एअर स्ट्राईकनंतर आता आपण बघतोय का आपले महत्त्वपूर्ण सण जवळ आलेले, रंगपंचमी असू द्या, धुलिवंदन, त्यासाठी विविध प्रकारच्या पिचकाऱ्या आणि टँक उपलब्ध. मात्र जो एअर स्ट्राईकमध्ये टँक वापरला त्याची सर्वात जास्त मागणी बाजारात आपल्याला दिसते. आज आपल्याबरोबर व्यापारी आहेत, त्यांच्याकडनं एकूणच कशा पद्धतीने बाजारात नवीन टँक आलेले त्याबद्दल माहिती घेऊ. काय सांगाल, कशा पद्धतीने विविध टँक किंवा पिचकाऱ्या बाजारात आलेले नवीन?
त्याच्यामध्ये ते सर्जिकल स्ट्राईक केलेले मिसाईलचे टँक आहे, ते भरपूर मागणी आहे त्याची, ते पण आलेले नवीन. आणि मोदीचे पंप, मोदीचे फोटोवाले पंप आलेले, त्याची मागणी भरपूर आहे. ते माल शॉर्ट झाला आहे, तो माल आता मिळत नाही, त्याची भरपूर मागणी आहे.
काय सांगाल एकूणच कशा पद्धतीने म्हणजे नवीन व्हरायटीज आलेल्या, नवीन कोणकोणत्या व्हरायटीज आपल्याला दिसतात या पिचकाऱ्या किंवा टँकमध्ये?
पिचकारीमध्ये भरपूर आहे, त्याच्यामध्ये गन आहे, पंप आहे आणि टँकमध्ये लहान मुलांना आता टँकची जास्त मागणी आहे लहान मुलांमध्ये. त्याच्यामध्ये थ्री डी टँक आहे, त्याला भरपूर मागणी आहे आणि कॅरेक्टर टँक असतात ते, त्याला मागणी आहे. त्याच्यामध्ये बार्बीचे आहे, एव्हेंजरचे आहे, छोटू मोटू आहे आणि छोटा भीमचे आहे, ते सगळे कॅरेक्टरची जास्त मागणी असते.
एकूणच विश्वचषकही जवळ आलेला आहे, त्या दृष्टीने काही असे आपल्या भारतीय संघाचे काही टँक अवेलेबल आहे का?
ते जे ते आता जो सर्जिकल स्ट्राईक केलेले आहे ना, त्याची एक पिचकारी आली होती, त्याची भरपूर मागणी होती आणि तो माल सर्वात जास्त विकलेला गेला आहे.
ओके, एकूणच काय सांगाल म्हणजे राजकीयदृष्ट्या कोणकोणत्या पिचकाऱ्या बाजारात आल्या होत्या?
राजकीय दृष्टिकोनात मोदीचे आणि प्रियंकाची ती पिचकारी आली होती, त्याच्यामध्ये मोदीचे जास्त मागणी होती आणि मोदीचे माल ते पहिलेच संपले. हां,
कलरमध्ये काय काय आलेलं आहे आणि कशा पद्धतीने नवीन टी शर्ट पण आलेले आहे, काय सांगाल त्याबद्दल?
ते नवीन टी शर्ट आलेले, तर लहान मोठे दोन तीन साईज असते त्याच्यामध्ये आणि युवा लोकांना त्याचे जास्त आवड आहे, ते लो यु युवा लोक जास्त त्याला पसंती करतात आणि हर्बल कलर त्याला जास्त मागणी असते, नॅचरल कलर असतात, त्यांना काय त्रास होत नाही लहान मुलांना वगैरे, त्या हिशोबाने ते हर्बलची जास्त मागणी आहे.
कोणकोणते प्रकार आहे म्हणजे एकूणच या संपूर्ण पिचकारी किंवा बंदुका असतील किंवा टँकमध्ये कोणकोणते प्रकार आलेले नवीन?
ते प्या पंप असतात आणि टँक असतात आणि लहान मुलांकरता ते बंदुकीसारखे ते गन असतात ते. तर टँकची जास्त मागणी आहे यावर्षी, लहान मुलं वगैरे मोठे वगैरे सगळे ते टँकवर खेळणारा ते जास्त मागणी आहे.
एकूणच आपण बघतोय का जास्त करून प्रबोधन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, मात्र कलरचा वापरही कमी झालेला आहे गेल्या अनेक वर्षापासून. तर या बाजाराची सध्या परिस्थिती काय आणि एकूणच कलरच्या संदर्भात कशी म्हणजे ग्राहकांची पसंती आहे का खरेदी करायला ग्राहक?
ते कलरमध्ये काय, ते पहिले जे डार्क कलरचे केमिकलवाले कलर होते त्याला कमी मागणी झाली आता. आता सगळे नॅचरल कलर, हर्बल कलर त्यांना जास्त मागणी. त्याच्यामध्ये पहिले क पाणी कलर येत नव्हता, आता दोन तीन वर्ष झाले तर हर्बलमध्ये पण पाणी कलर पण आले, त्या हिशोबाने पाणी खेळा खेळायला पण लो मुलांना ते हर्बल कलर चांगला वाटतं आणि सगळे नॅचरल असतं, त्यांना काही त्रास होत नाही, त्या हिशोबाने आता नॅचरल कलरला जास्त मागणी आहे.
एकूणच आपण बघतोय का व्हरायटी खूप जास्त आलेली आहे, माल जास्त आहे, मात्र बाजारभाव कसा आहे किंवा ग्राहकांचा कल कसा आहे एकूणच या संपूर्ण जे काही असतील बंदुकी असतील, टँक असतील त्याच्या संदर्भात?
ते मागणी आहे, भरपूर आहे मागणी आणि मार्केटची काय सध्या स्थिती थोडी वाईट आहे, तरी लोकांना सणबद्दल उत्सुक आहे ते आणि ते खरेदी करतात, मुलं वगैरे मोठं वगैरे व्यापारी पण खरेदी करतात आणि हे गिऱ्हाईकही चांगली असतात त्याला.
Thank you.
हो.
Video journalist Vijay जगतापसोबत सज्जाद सय्यद, Pune Darpan news, Pune.